निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या प्राणीमात्रात एकमेकांविषयी प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता बघायला मिळते. मात्र त्याच निसर्गातील माणसामध्ये क्रूरता, हिंसक वृत्ती पाहायला मिळते. व्हिडिओत एका खारुताईच्या पिलाला सापाने आपल्या कवेत दाबून ठेवले आहे व त्याला गुळंकृत करण्याचा तो प्रयत्न करीत आहे. मात्र खारुताई आपल्या जीवाची पर्वा न करता ताकदनिशी आपल्या पिलाला सोडवण्यासाठी आतोनात प्रयत्न करीत आहे. वारंवार साप तिच्यावर दंश करीत वार करीत आहे. मात्र ती न डगमगता, न घाबरता सापाला ती सुद्धा चावा घेत आपल्या प्रजातीला वाचवण्यात यशस्वी होत आहे. मात्र आज मनुष्य प्राणी आपल्याच प्रजातीला संपवण्यास निघाला आहे. दररोज खून, बलात्कार, हिंसा होताना दिसत आहे. जणू माणूसच माणसाच्या जीवावर उठला आहे अशी भावना सर्वत्र दिसत आहे. माणुसकी हरवली असून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना दररोज घडत आहे. समाजात अशा सापांना ठेचण्याची गरज निर्माण झाली आहे. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून एका छोट्याशा प्राण्यापासून माणसाने बोध घ्यावा, बस एवढेच. 39 news, Nandurbar.